तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आम्ही चाललेलो आहे अंडरपॅन्ट घेऊन पाहायला. तर मित्रांनो, जवळ एक ये रे, हे बघू शकता पुढे वातावरण कसलं आहे, घाटी घाटात येतो आम्ही मस्त. दमन जाऊ दे. तर मित्रांनो, हे बघू शकता, आता आम्ही कृष्णा मीन भाया तिघ जण चाललो होतो, पुढे साता गेलाय. तर मस्त पैकी आता व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कसा उठ डुबक्या मारतो व्हिडिओमध्ये तुमचा रोहित शर्मा. आणि चला, धन्यवाद. तर मित्रांनो, आम्ही आता गाडीवर थांबलेलो आहे दादा. हे बघू शकता काय वातावरण कसलं आहे. हे बघू शकता, हे सध्या बघा, आम्हाला दाखव, आम्हाला दाखव. कुठं जायचं तुला दाखवून कसं नाचतो पाहिला का? लग्न नाही झालं याला, पोरी बघा. तर हे बघू शकता मित्रांनो, खाली घाट आहे सगळा आणि पलीकडे रोड आहे, तिकडे रोड आहे तबक त्यो दिसला का? आणि इकडे सगळा घाट आहे, आम्ही घाटामध्ये इथं आणि आता चाललो पै पै. हे बघू शकता नजारा मित्रांनो, पूर्णपणे घाटीचा नजारा आहे. तिकडं जे आहे ना तिकडं ते राहायला रोड तबक त्यो आला टेम्पो तिकडून. आणि हे बघू शकता कृष्णा येडेचाळे करताना मस्तपैकी खतरनाक सीन, विशेष खोले. मित्रांनो, खूप गरम झालंय, तोंड बघा कसं झालं, एकदम काळं पडलंय. आणि आत्ताच जे आहे ना, आत्ताच उपनहरामध्ये उडीद काढलंय, उडीद तुम्हाला माहीत असेल. घरच्यासोबत थोडी मदत करू लागलो घरच्याला, त्याच्यामुळं अंग खाजायला लागलंय. आणि माया नाही का थांबणार आता, अंग सगळं खाजायला लागलंय आणि भरपूर अंग खाजायला लागलंय मित्रांनो.
आम्हाला बी पाहून दे.
यो तो म्हणणं काय सांग बरं एकदा.
मग नाही, नाही, मला पाहायला.
सध्या तो म्हणणं काय सांग बरं व्हिडिओ मध्ये सगळ्या आपल्या फॅन्स लोकांना तो म्हणणं काय ते सांगून दे. अरे वा, एकच म्हणणं आहे त्याचं, येरी थोडी टाकायची. तर आता चला, आता मस्त पैकी चाललो धडा धड धडा मित्रांनो. इथं हे बघू शकता.
बरं झालं.
हा मित्रांनो, आता हे रताळ मध्ये मध्येच करायला लागलंय. हे मला बोलून द्या काय म्हणा, मग घासा बसलाय बोलू बोलू. गाणे म्हणायचे अजून, गाणे म्हणाय आधी घासे बसले. कोण झाड? वांग्याचं नाही, बैंगन बैंगन. Let's go दोस्तों, जंगल में मंगल हो रहा है अभी. अगं बाप, इथून कसं जायचं आता? मला तेच धाक पडला आता, सटकलं ना पाय आणि शेपट होते भाऊ. हे बघू शकता मित्रांनो, इथं लाईटीचा खांबा आहे. यार, हे काय काय विषय नेमकं?
चल ना, चल ना.
बॉक्स कोणता बॉक्स आहे ही? मित्रांनो, आपली एअर सापडलेली. बा दा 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 नाद केला पण वायाला नाही गेला. हे बघू शकता. आणि आता इथून उतरायचं अवघडच झालं. आता कसं उतरा मला कळत नाही. दमा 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 दमान उतरतो. अरे वा रा, इकडून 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 इकडून. आता मस्त पैकी मित्रांनो येईल दोन चार उड्या टाकायच्या, कार्यक्रम टाईट. इथून जायला जागा आहे. आणि हे बघू शकता आमची रताळे, हिने कपडे काढले इथं आणि हो पण कपडे काढण्याची तयारीमध्ये आहे सतीश भाऊ आणि हो भाया भाऊ. हा पाहिला झाला काय 2 दिवसात तर सारखं मागं मला आता पलीकडे जाऊन दे एकदा. हे बघू शकता मित्रांनो, ये हिर आपली. मालिक कोणी माहिती आहे का हिरीचा? हा बघ, ह्यो ह्यो मालिक आहे सतीश गर्जे. तर हे बघू शकता, हिरीत गढूळ झालंय पाणी पूर्णपणे. तर एकदा एकदा दगड बिगड टाकायचा घ्यायच्यात काय आधी दगड टाकायचा का दगड बिना दगडात नितळ करू एकदा पाणी मस्त पैकी. चला.
मस्त पैकी ये रे आता डायरेक्ट उडी टाका येऊन धाप दिशी. अरे भाईयाने उडी टाकली, आता मला उडी टाकायची मित्रांनो, लय मजा यायला. होय पडायला लागलो होतो मित्रांनो, वाचलो. मामा अरे कॅमेरामॅन जल्दी फोकस करू यार, जवळ येईन तुला.
मित्रांनो,
तू माझ्या प्रेमात पडली पण मी तो ह्या प्रेमात नाही पडलो. इंस्टाग्रामचा डायलॉग. मी तो ह्या प्रेमात नाही पडलो, मी पुढे पडलो.
पाण्यात पडलं.
मी कुठे पडलो?
जंगलात. चल बस.
पाण्यात. हे बघू शकता SQ आपला सूरज चव्हाण बिग बॉस मध्ये गेलाय, सपोर्ट केला त्याला, तिन्ही पण असे भरपूर व्हिडिओ काढले तर व्हायरल झालाय. आता मला पण
होय बड्या.
मी डायरेक्ट, मी माझं नाव रोहित शर्मा, मी चौका फिको मारित नाही, डायरेक्ट हिटमॅन पुल शॉट बाई. आई नाद नाही करायचा नाद.
बड्या, ए बड्या, पानाला मुळे पुढे.
सत्या, अरे आमचा कॅमेरामॅन सत्या, लवकर व्हिडिओ काढून घे रे.
हा. हे बघ, हे बघ, इकडे. इकडे तुला दाखवतो, इकडे. ए, इकडे ना.
लय रे.
तीन मांग्या आला तोंडाला साबण लावून सैराट पोर. हे बघू शकता. ओय! आहाहा. सगळी साबण गेली, आरची गेली, आरची गेली. बाहेर आला, काय बाहेर आला गेली आरची.
याच्यावर.